नमस्कार, शैक्षणिक दीपस्तंभ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा एका नवीन शैक्षणिक विषयावरती एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर आलेलो आहोत. आपल्या सर्वांचं निवडश्रेणी आणि वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्ताव पूर्ण झालेला असेल. यावर्षी ऑनलाईन माध्यमातून SCERTने हे training घेतलेलं होतं आणि आपल्या बहुसंख्य बांधवांनी हे प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. आता डिपार्टमेंट लेवलला निवडश्रेणी आणि वरिष्ठ वेतनश्रेणी प्रस्ताव आपणास सादर करायचा आहे. ती प्रक्रिया आपल्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सुरू असणारच आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण निवडश्रेणी आणि वरिष्ठ वेतनश्रेणी प्रस्ताव तयार करण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर आम्ही आणत आहोत. सहसा याविषयी माहिती आपल्या लिपिकांना असते, मात्र आपल्या शिक्षकांना सुद्धा ही माहिती मिळावी हा या व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू आहे. तेव्हा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. शैक्षणिक क्षेत्रातील सर्व ज्या घटना आहेत, ज्या बाबी आहेत, नियम आहेत याची परिपूर्ण माहिती आपल्या शिक्षक बांधवांना सुद्धा असणं गरजेचं आहे. शिक्षक कर्मचाऱ्यांना सुद्धा याची माहिती असणं आवश्यक आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका. तसेच तुम्ही जर नवीन असाल किंवा अजूनही आपल्या शैक्षणिक दीपस्तंभ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून लेटेस्ट व्हिडिओ संदर्भात नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघत आहोत निवड वेतन श्रेणी प्रस्तावाकरिता आवश्यक कागदपत्रे. सुरुवात करूया. क्रमांक 1, संस्था किंवा शाळा याचं मुखपत्र. क्रमांक 2, कर्मचाऱ्यांचे नाव, शैक्षणिक पात्रता, नियुक्ती दिनांक. क्रमांक 3, नियुक्ती आदेश क्रमांक व दिनांक. क्रमांक 4, निवड वेतन श्रेणी दिनांक. क्रमांक 5, वरिष्ठ वेतन श्रेणी घेत असलेल्या कर्मचारी सेवा ज्येष्ठता यादी. क्रमांक 6, संस्थेची संपूर्ण सेवा ज्येष्ठता यादी. क्रमांक 7, यापूर्वी निवड श्रेणी घेत असलेल्या शिक्षकांची यादी. क्रमांक 8, संस्थेचा ठराव किंवा संस्थेचा ठराव यामध्ये वरिष्ठ वेतन श्रेणी घेत असलेले शिक्षक संख्येनुसार 20% प्रमाणे पात्र शिक्षक. क्रमांक 9, निवड श्रेणीकरिता प्रशिक्षण प्रमाणपत्राची छायांकित प्रत. क्रमांक 10, गोपनीय अहवाल मागील 2 वर्षांचे. आणि क्रमांक 11, सेवानिवृत्त असल्यास PPO order. तर अशा प्रकारे हे 11 कागदपत्रे या निवड वेतन श्रेणीसाठी सादर करणे आवश्यक आहे. बघूया आपण आता वरिष्ठ वेतन श्रेणीकरिता आवश्यक कागदपत्रे. क्रमांक 1, संस्था किंवा शाळा मुखपत्र. क्रमांक 2, कर्मचाऱ्याचे नाव, शैक्षणिक पात्रता, नियुक्ती दिनांक. क्रमांक 3, नियुक्ती आदेश क्रमांक व दिनांक. क्रमांक 4, वरिष्ठ वेतन श्रेणी दिनांक. संस्थेची संपूर्ण सेवा ज्येष्ठता यादी, संस्थेचा ठराव, वरिष्ठ वेतन श्रेणीकरिता प्रशिक्षण प्रमाणपत्राची छायांकित प्रत. क्रमांक 6, गोपनीय अहवाल मागील 2 वर्षांचे आणि सेवानिवृत्त असल्यास PPO order. तर अशा प्रकारे हे निवड वेतनश्रेणी आणि वरिष्ठ वेतनश्रेणी प्रस्ताव तयार करताना या कागदपत्राची आपल्याला आवश्यकता असणार आहे, तेव्हा तुम्ही नक्कीच हे कागदपत्र जोडून प्रस्ताव तयार करावा व डिपार्टमेंटला सादर करावा. त्यानंतर तुम्हाला निवड वेतनश्रेणी आणि वरिष्ठ वेतनश्रेणी तुम्हाला प्राप्त होईल. धन्यवाद. अपेक्षा करतो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. अशाच प्रकारचे शैक्षणिक विषयांवरती व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच एका नवीन व्हिडिओसह आपल्यासमोर येऊ. तुर्तास आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.